मंडळी, महादेवाला म्हणजे साक्षात भगवान शंकराला प्रसन्न करणारी ही पानं आणि याची फळं असतात. बघा, म्हणजे याचे आयुर्वेदिक उपयोग देखील किती असणार आहेत. मंडळी, आयुर्वेदामध्ये या पानांचे आणि फळांचे खूप सारे मोठे आयुर्वेदिक उपाय सांगितलेले आहेत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि याचे उपाय करा. अगदी घरामध्ये असंख्य असे उपाय आपल्या उपलब्ध असतात. आजचा उपाय आपला आहे बेलपान आणि बेलफळ, जे साक्षात महादेवाला प्रसन्न करतं, ते तुमचं आरोग्याला देखील प्रसन्न करणार आहे. या फळामध्ये किंवा या बेलाच्या पानामध्ये खूप सारे अँटीऑक्सिडंट्स असतात, पौष्टिक घटक देखील असतात. Vitamin A, vitamin C, riboflavin, calcium, potassium, fibre, vitamin B one, vitamin B six आणि बी ट्वेल्व मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध आहेत आणि त्यामुळे याचा अनेक व्याधीमध्ये, अनेक विकारांमध्ये तुम्हाला फायदा झालेला बघता येईल. सगळ्यात पहिला जर आपण बघितलं तर मधुमेहामध्ये याचा खूप मोठा फायदा होतो. तुमच्या रक्तातील साखर नियंत्रित करण्यासाठी बेलाचं पान अत्यंत उपयुक्त आहे. खाणार कसे आहात तर तुम्ही याची तीन पानं तोडायची आहेत, धुवून घ्यायची मिठाच्या पानात आणि उपाशीपोटी कच्ची चावून चावून जर तुम्ही खाल्ली तर शंभर टक्के तुम्हाला मधुमेहामध्ये साखर याची नियंत्रित होते. दुसरा याचा फायदा जो आहे तो सर्वात जास्त लोकांना होतो तो म्हणजे पोट साफ करण्यामध्ये आणि बद्धकोष्ठतेमध्ये. बघा, पोट साफ जर झालं नाही तर काही दिवसांनी त्याचं बद्धकोष्ठतेमध्ये रूपांतरण होतं, म्हणजे शौचास कडक होते, पुढे जाऊन त्याचं मूळव्याधामध्ये देखील रूपांतर होऊ शकतं. आणि म्हणून वेळीच आपलं पोट साफ होतं की नाही हे पाहायचं आहे आणि होत नसेल तर या बेलांच्या पानाचा आपल्याला उपयोग करायचा आहे. त्यासाठी काय करायचं तर दहा ते बारा बेलाची पानं घ्यायची आहेत. ही बेलाची पानं स्वच्छ पाण्याने धुवून घ्या आणि त्यानंतर याचा काढा बनवा. रात्री झोपायच्या अगोदर जर तुम्ही हा काढा घेतला तर तुमचं पोट साफ होतं, बद्धकोष्ठता नष्ट होते, तुम्हाला कधीही मूळव्याध होणार नाही. याचं पान रोज एक चावून चावून जर खाल्लं तर तुमचा दृष्टीदोष देखील निघून जातो. तुमच्या शरीरामध्ये असणारे वातविकार असतील किंवा कफ अनेक जणांना होतो तर त्या कफासाठी देखील मी सांगितलेला काढा जो आहे तो काढा जर तुम्ही घेतला तर शंभर टक्के त्याच्यामध्ये तुम्हाला फायदा होतोच होतो. अनेक लोकांना श्वसन मार्गाचे विकार असतात. बघा, श्वास घेण्यात जर तुम्हाला त्रास होत असेल तर नक्कीच याचा शंभर टक्के फायदा तुम्हाला होतो. तुम्ही फक्त काय करायचं आहे तर याची या पाण्याची वाफ घ्यायची आहे. हे पाणी उकळून द्यायचं आणि या पाण्याची जर तुम्ही वाफ घेतली तर श्वसन विकारामध्ये अत्यंत चांगला फायदा याचा होतो. बघा, चांगलं अत्यंत भरपूर प्रमाणात ऑक्सिजन देणारं झाड म्हणून बेला बेलाच्या पानांना महत्त्व आहे आणि खूप सारे ऑक्सिजन हा तुम्हाला देतो, विषारी वायू काढून टाकतो आणि म्हणून श्वसन मार्गाचे विकार देखील दूर होतात. गर्भवती महिलांना उलट्यांचा जर त्रास झाला तर बेलाचं जे फळ आहे त्याचा गर तांदूळ पाण्यासोबत दिला तर ह्या उलट्या थांबतात, त्यांचा त्रास देखील कमी होतो. हृदयविकार असणाऱ्या व्यक्तीने देखील बेलाच्या पानाचं सेवन करणं आवश्यक आहे. यामुळे तुमचा ब्लड प्रेशर नियंत्रित राहतो, त्याचबरोबर तुमचं कोलेस्ट्रॉल देखील कमी होतं. आणि सगळ्यात मोठा जर फायदा बघितला तर उष्णता विकार ज्या लोकांना आहे, हातापायाची जळजळ होते, फोडी येतात, उष्णतेमुळे खूप सारा त्रास होत असेल, उन्हाळी लागत असेल तर अशामध्ये बेलाचं पान अतिशय थंड समजलं जातं आणि याच्या सेवनाने नक्कीच तुमचे उष्णता विकार निघून जातील. बघा, बेलाच्या पानाचे कितीतरी फायदे मी तुम्हाला सांगितले, अशाच प्र फायदे जाणून घ्या आणि याचा फायदा करून घ्या. अशाच प्रकारच्या व्हिडिओंसाठी आमचं all around ayurved मराठी हे फेसबुक पेज फॉलो करा आणि पाहत राहा. पुन्हा भेटणार आहोत.